महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त खुरगावमध्ये विविध कार्यक्रम संपन्न. दिनांक 19 डिसेंबर रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे संचालक धम्मगुरू भदंत पय्याबुद्धी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी पठण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था खुरगाव नांदुसा परिसरातील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात महिन्याच्या दर पौर्णिमेला 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले जाते. 365 दिवस चालणाऱ्या आणि 24 तास श्रामणेर दीक्षितकरिता सुरू राहणाऱ्या या केंद्रात महाराष्ट्रासह अनेक राज्यातून उपासक दीक्षा घेण्यासाठी येत असतात. सकाळपासूनच सुरू असलेल्या कार्यक्रमात धम्म ध्वजारोहण, त्रिरत्न वंदना, गाथा पठण, भोजनदान, आर्थिक दान, औषधी तथा विविध वस्तूंचे दान, धम्मदेशना, बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे, प्राध्यापक SH Hingole, SN Godbole, Siddharth Thorat, Sindhu Shelke, मुख्याध्यापक गंगाधर ढवळे, TP Waghmare, PI BM Malhari यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये लाठीकाठी खेळणाऱ्यांनी उपस्थित उपासक उपासिकांचे मने जिंकली. डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे यांनी आपल्या भाषणातून सांगितले, हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र जागतिक कीर्तीचे होईल. नांदेडपासून जवळ असलेल्या प्रशिक्षण केंद्राला आपण अवश्य भेट देऊन भदंत पय्याबुद्धी थेरो यांना सहकार्य करावे. कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होते.
गीत गायन करून प्रबोधन करत असतात. यावेळेस सुद्धा म्हणजे उपस्थित आहेत. म्हणजे जेव्हापासून आपली सुरुवात कार्यक्रमाची झालेली आहे तेव्हापासून निस्वार्थपणाने ही सर्व टीम सेवा करत असते. या ठिकाणावर जयभीमनगरचे आपले लहान लहान मुलं ते लाठीकाठीचं प्रशिक्षण आतापासून या वयातून घेत असतात आणि बरीचशी मुलं मुली परफेक्ट झालेली आहेत. सिद्धू शेळके हे त्या लाठीकाठीचे प्रशिक्षक आहेत आणि त्यांचे सहकारी विशाल, ही सर्व टीम या ठिकाणावर लाठीकाठीचं प्रदर्शन आपल्याला थोड्या वेळासाठी दाखवणार आहेत. करंटचा जरा एक तार तुटल्यामुळं आपल्या लाईटला थोडासा व्यत्यय आलेला आहे, ते थोड्या वेळामध्ये होईलच. लाठीकाठीचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतर आपण बुद्धपूजाही करू आणि भीमशाहीर टोकरेजी यांचा सहर्ष प्रबोधन करणार आहे. भोजनदानाची व्यवस्था श्रद्धा कॉलनीतील सर्व उपासक उपासिकांनी आपल्या सर्वांची केलेली आहे. आपण एकदा श्रद्धा कॉलनीतल्या उपासक उपासिकांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
सर्व लोकनेजी त्यांच्या संचाचंही टाळ्या वाजवून एकदा स्वागत करा. आणि लहान लहान जे मुलं आहेत आपले, जय भीम नगरमधून तयार झालेली टीम आहे सिद्धू शेळकेंच्या मार्गदर्शनातून आपले प्रत्येक मुलं ही लाठीकाठी, तलवारबाजी, सर्व विविध कला त्यांना अवगत झाल्या पाहिजे. याच्यासाठी आपल्या लहान लहान मुलांच्या प्रशिक्षणाकडे सुद्धा असं आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्यांची इच्छा असेल म्हणजे शहरी भागातले किंवा आपल्या नगरानगरातले मुलं मुली लाठीकाठी प्रशिक्षण घेण्यासाठी जे इच्छुक असतील त्यांनी जर सिद्धू शेळके हे कुलदीप राक्षस मारे आहे, विशाल आहे, त्या टीमला डोंगरे आहेत, त्या टीमशी जर संपर्क साधला किंवा मला जरी सांगितलं तर आपण त्या वार्डा वार्डामध्ये त्या अशा प्रकारचं प्रशिक्षण आपण सुरू करायला काही हरकत नाही. तर या ठिकाणावर लाठीकाठीच्या प्रशिक्षणाला सुरुवात या ठिकाणावर होत आहे. सर्वांनी एक अर्धा तास, अर्ध्या तासामध्ये ते प्रशिक्षण होईल आणि ही सर्व टीम 8 जानेवारी 2024 रोजी आपला जो महाधम्मध्वज महापदयात्रा इथून निघणार आहे सकाळी 7 वाजता. 139 फूट लांब असलेला पंचरंगी धम्मध्वज आहे. त्या धम्मध्वजाला घेऊन ढोल ताशांच्या गजरामध्ये महापदयात्रा इथून निघणार आहे. तर दिनांक 8 जानेवारी पंचरंगी जागतिक धम्मध्वज असल्या कारणाने सर्व जगाने पंचरंगी धम्मध्वज त्या दिवशी स्वीकारलेला आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी सकाळी 7 वाजता इथं पांढऱ्या वस्त्रामध्ये यायचं आहे. आणि ज्यांना शहरातून शक्य असेल म्हणजे ही आपली पदयात्रा जी आहे आपल्या प्रशिक्षण केंद्र खुरगाव गावातील बुद्धविहार आणि त्या ठिकाणावरून पासदगाव, नेरली फाटा, भावसार चौक, करोडा नाका, राज कॉर्नर, ज्योतिबा फुलेंचा पुतळा, नियोजित भगवान बुद्धाची जागा आणि त्यानंतर शिवाजीनगर मार्गे कला मंदिर, शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ म्हणजे समारोप होणार आहे. तर आपल्याला जर शक्य झालं तर इथं 7 वाजता पांढऱ्या वस्त्रात या, किंवा जर आपल्याला शहरातून जर वाटलं जवळच्या जवळ तिथून सहभागी व्हावं तर आपण भवसार चौकातूनही सहभागी होऊ शकता. करोडा नाका, राज कॉर्नर किंवा श्रीनगर असेल, महात्मा फुले पुतळा असेल, आपण जिथून आपल्याला शक्य होईल तिथून आपण सहभागी व्हायचं आहे. आणि 8 जानेवारीला प्रत्येकाने जागतिक पंचरंगी धम्मध्वज असल्या कारणाने सगळ्या जगातल्या लोकांनी एक आपलं बोधाचं प्रतीक असावं म्हणून पंचरंगी धम्मध्वज स्वीकारलेला आहे. तर प्रत्येकाने त्या दिवशी आपल्या घरावर म्हणजे पंचरंगी धम्मध्वज सुद्धा लावावा, एक बौद्धांचं आपलं प्रतीक म्हणून. तर अशा प्रकारे ही एक सूचनेचं आपण पालन करायचं. लाठीकाठीच्या प्रदर्शनाला आपण सुरुवात करावी. सिद्धू शेळके त्यांची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.